नमस्कार फ्रेंड, मी राधिका तुमचं स्वागत करते माझ्या Radhika Recipe Marathi. मी आज बनवणार आहे हलवाईप्रमाणे चमचमीत लसलसीत दाणेदार स्वादिष्ट शिरा. हलवाई बनवतात त्याचप्रमाणे. तरी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर आपण बनवूया हलवा शिरा. त्याआधी तुम्ही व्हिडिओवरती नवीन असताल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या. चला तर आपण बनवायला सुरुवात करूया हलवा शिरा स्वादिष्ट आणि चमचमीत. मी इथे एक वाटी रवा घेतलेला आहे, बारीक रवा आहे. मी ह्या वाटीचा माप करणार आहे. ह्या वाटीनंच मी सगळं काही घेणार आहे, रवा, पाणी आणि साखर. तुम्ही सुद्धा तुमच्याकडं वाटी असेल तर वाटीचं माप करून घ्या किंवा कप असेल तर कपाचं माप करून घ्या. आता याच वाटीनं मी एक वाटी साखर घेतलेली आहे. आता याच वाटीनं मी एक वाटी तूप घेतलेलं आहे. शिऱ्यामध्ये टाकण्यासाठी मी इथे चार विलायची घेतलेली आहे. आता ही विलायची आपण कुटून घेऊया बारीक करून. आणि शिऱ्यामध्ये टाकायला पाच बदाम घेतले, पाच काजू घेतलेले आहे, असे मधून कापून घेतलेले आहेत. काजू बदाम नसले तरी शिरा खूप भारी होतोय. आता मी इथे गॅसवरती कढाई ठेवली. या कढाईमध्ये एक वाटी तूप टाकून देऊया. आता हे तूप आपण चांगलं गरम होऊन देऊ. इथे तूप आपलं चांगलं गरम झालेलं आहे. या तुपामध्ये आपण हे एक वाटी रवा टाकून देऊ आणि हे हलवून घेऊ. हलवाईसारखा शिरा होण्यासाठी आपल्याला तूप हे चांगलं गरम होऊ द्यायचं, तेव्हा त्यामध्ये रवा टाकायचा. आता हे रवा आपण कमी गॅसवरती चांगला भाजून घेऊ. आता मी इथे शिऱ्यामध्ये टाकण्यासाठी ह्याच वाटीने तीन वाट्या पाणी घेणार आहे. आता शिऱ्यामध्ये टाकायला मी इथे तीन वाट्या पाणी घेतलेलं आहे एका पातेल्यामध्ये. मी इथे थोडंसं केसर टाकते. तुमच्याकडे केसर असेल तर तुम्ही केसर टाका, नाहीतर ऑरेंज कलर चिमूटभर टाकू शकतात. आता हे पाणी आपण चांगलं गरम करून घेऊ. आता इथे आपला रवा चांगला भाजलेला आहे. या रव्या रव्यामध्ये मी एक खास सिक्रेट टाकणार आहे, बेसन पीठ. एक चमचा बेसन पीठ. मी इथे एक चमचा बेसन पीठ घेतलेला आहे. खास हलवाईवाले त्यांचा शिरा बनवताना बेसन पीठ किंवा गव्हाचं पीठ वापरतात. मी इथे एक चमचा बेसन पीठ घेतलं. तुमच्याकडं गव्हाचं पीठ असेल तर तुम्ही गव्हाचं पीठ सुद्धा टाकू शकतात.
हे बेसन पीठ चांगलं आपल्याला रव्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. आता आपलं बेसन पीठ आणि रवा चांगला भाजलेला आहे. आता यामध्येच आपण जे काजू बदाम ठेवलेला आहे कट करून ते पण टाकून देऊ. वेगळे भाजण्याची काय गरज नाही. यामध्येच आपण जी इलायची कुटून ठेवलेली आहे ते इलायची सुद्धा टाकून देऊ. इथे इलायची सालीसोबतच टाकायची, सालीसोबत टाकल्यावर तिचा फ्लेवर खूप छान येतो. आता हे चांगलं हलवून घ्यायचं आपल्याला. आता इथेच आपण हे गरम पाणी टाकून देऊया आणि हे हलवून घेऊ. आता पाणी टाकताना हळूच पाणी टाकायचं, हळूवार, कारण ते आपल्या हातावर सुद्धा उडू शकतं. आता हे आपण चांगलं हलवून घेऊया आणि सगळं शिरा आपल्याला कमी गॅसवरतीच करायचं, कुठे पण मोठा गॅस करायचा नाही. हलवाईवाले सुद्धा ह्याचप्रमाणे शिरा बनवतात आणि त्यांचा शिरा एकदम परफेक्ट आणि कलरबाज होतो. तो शिरा आपला इथे होणार आहे. तुम्ही बघू शकतात आपल्या शिराने इथंच आता चमक सोडलेली आहे. आता ह्या शिऱ्यावरती आपण दोन मिनिटं झाकण ठेवू. दोन मिनिटं झालेले आहे. आपण हे झाकण आता उघडून बघू. बघू शकतात आपल्या शिऱ्याने तूप सोडलेला आहे, याचा अर्थ आपला शिरा चांगला फुगलेला आहे. आता हे एकदा आपण चांगला हलवून घेऊ. शिरा बनवताना जाडबुडाचीच कढई घ्यायची, कारण की खाली शिरा लागू शकतो. जेव्हा आपण झाकण ठेवतो तेव्हा एकदा हलवून बघायचं. मी पण एकदा हलवून बघितलं होतं आतून. कढाई जर पातळ बुडाची असेल तर शिरा खाली लागू शकतो. तुम्ही बघू शकता शिऱ्याचा कलर किती परफेक्ट आलेला आहे. तशी दाणेदार शिरा आपला आता इथे दिसतो. आता यामध्ये आपण साखर टाकूया, एक वाटी साखर टाकूया. तुम्ही गोड तुमच्या प्रमाणात घेऊ शकता. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर दोन चमचे अजून जास्त ॲड करू शकतात. आता हे आपण चांगले हलवून घेऊ साखर. आपण इथे साखर टाकली म्हणून हे थोडंसं पातळ झालं. आता याच्यावरती आपण झाकण ठेवूया दोन मिनटं आणि हे पूर्ण आपल्याला कमी गॅसवरतीच करायचं, गॅस कुठेही जास्त करायचं नाही. आता इथे दोन ते तीन मिनटं झालेले आहे. आता आपण हे झाकण उघडून बघू.
तुम्ही बघू शकतात आपल्या शिराने तूप सोडलेला आहे, याचा अर्थ आपला शिरा बनून तयार आहे. चमचमीत आणि लसलसीत दाणेदार शिरा आपला इथे बनून तयार झालेला आहे. हलवाईसारखा शिरा आपला इथे झालेला आहे. आता हे आपण एकदा चांगला हलवून घेऊ. शिऱ्यामध्ये शक्यतो गरम पाणी करूनच टाकायचं आणि जेवढं मी माप सांगितलं तेवढेच मापाने आपल्याला पाणी, साखर, तूप टाकायचं, जास्त नाही टाकायचं. दूध जर टाकायचं असेल तर तुम्ही साडेतीन वाट्या दूध घेऊ शकता.
तुम्ही बघू शकता चमचमीत लसलसीत दाणेदार शिरा आपला येथे झालेला आहे. परफेक्ट हलवाईप्रमाणे शिरा आहे. तुम्हाला जर शिऱ्याची रेसिपी माझ्या व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. मी इथे खूप स्वादिष्ट रेसिपी घेऊन येते. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून आभार.
आता आपण असंच भेटूया एक स्वादिष्ट रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.